कोकणात फार प्रसिद्ध आहे आणि जसा तुम्ही मोतीचूर लाडू खाता तसाच हा लाडू, फक्त हा कुरकुरीत आहे. हा शिंगाड्याचा लाडू आहे, ह्याच्यामध्ये कॅल्शियम खूप असतं आणि हा उपवासाला सुद्धा चालतो. मला रोजच्या रोज लाडू रिफिल करावेच लागतात आणि मी जेवढे मागवते तेवढे रोजच्या रोज माझे लाडू संपतात. प्रकारची धान्य आहेत त्याच्यामध्ये, गहू, तांदूळ, चणा डाळ, उडीद डाळ. हा आहे डाएट लाडू, याच्यामध्ये आहेत ओट्स, सोयाबीन आहेत कमी प्रमाणात. हा चॉकलेट लाडू म्हणून फार प्रसिद्ध आहे आमच्याकडे, कारण लहान मुलं चॉकलेट लाडू म्हणून नाचणीचा लाडू खातात.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण दादरला आलेलो आहोत कानिटकर या शॉपमध्ये. यांच्याकडे आपल्याला साजूक तुपातले वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक पारंपरिक असे लाडू मिळतील. एक्झॅक्टली हे कुठे आहे दादरमध्ये ते सांगते. आपल्याला दादर वेस्टला यायचं आहे. सुविधाच्या इथून आपण सरळ आलो, सिग्नलला रोड क्रॉस केला की आपण येतो रानडे रोडला. तिथून आल्यानंतर आपल्याला फर्स्ट लेनला न जाता सेकंड लेनमध्ये यायचं आहे, जिथून आपण जातो श्री स्वामी समर्थ मठाकडे. DL Vaidya road आहे हा, या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. गणपती स्पेशल असा आपला आजचा व्हिडिओ आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या ठिकाणी आणखीन एक लँडमार्क सांगते आपल्याला. अपोजिटला जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, त्याचबरोबर मॉन्जेनिस हे शॉप दिसते. बरोबर त्याच्या अपोजिटला हे कानिटकर शॉप आहे.
Hello madam.
Hello, हाय, नमस्कार. कानिटकर दादर शाखेमध्ये तुमचं स्वागत आहे. कानिटकर लाडू ही संकल्पना 8 वर्षापूर्वी जन्माला आली Dombivli मध्ये. त्यानंतर Kalyan, Badlapur, ठाणा आणि आता दादर. दादरमध्ये सुद्धा आम्ही गेले 2 महिने खूप चांगला रिस्पॉन्स कस्टमरकडून एक्सपेक्ट करतोय आणि खूप छान प्रतिसाद मिळतोय आम्हाला. माझं नाव चैताली कुसूरकर, मी ही दादरची शाखा सांभाळते आणि माझं दुकान आठवड्यातले 7ही दिवस चालू असतं, सकाळी 10 ते संध्याकाळी 8:30. तुम्हाला सगळ्या प्रकारचे लाडू आमच्याकडे उपलब्ध मिळतील. माझ्याकडे 26 प्रकारचे साजूक तुपातले लाडू आहेत, उपवासाला चालणारे आहेत, आजारी पेशंटला देण्यासाठी आहेत, सणावारासाठी आहेत, शुभ कार्यासाठी आहेत. अशा सगळ्यासाठी माझ्याकडे 26 प्रकारचे साजूक तुपातले लाडू उपलब्ध आहेत.
आपल्याकडे कुरिअर सेवा उपलब्ध आहे का?
हो, कुरिअर सेवा सुद्धा उपलब्ध आहे. आम्ही पूर्ण भारतामध्ये कुठेही कुरिअर पाठवतो. तुम्हाला जशी जी काही ऑर्डर हवी असेल तसं पॅकिंग करून आम्ही सगळीकडे भारतात डिलिव्हरी करतो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हो, कॉन्टॅक्ट नंबर पण सांगते. 8879466589 हा दुकानाचा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कधीही फोन करून एन्क्वायरी करू शकता, ऑर्डर देऊ शकता. सगळ्या सोयी तुम्हाला उपलब्ध आहे.
ओके.
हा आहे मोतीचूर लाडू. मोतीचूर लाडू हा साजूक तुपात बनवलेला आहे. याच्यात काजू, तूप आपण सगळं व्यवस्थित पद्धतीने वापरलेलं आहे. हा आपल्याकडे 23 रुपयाला उपलब्ध आहे.
दुसरा लाडू, हो हो, नगावरच किंमत आहे प्रत्येक लाडूची.
नगावरती आहेत लाडू, हो ना? ओके.
त्यानंतर आहे आपल्याकडे डिंकाचा लाडू. हा डिंकाचा लाडू उपवासाला सुद्धा चालतो. याच्यामध्ये डिंक, खसखस, खोबरं, ड्रायफ्रुट्स आहेत, गूळ आहे, अर्धा गूळ अर्धी साखर आहे. आणि हा खूप चांगला लाडू तब्येतीसाठी. डिंक खावा, म्हणजे ज्यांना गुडघेदुखी किंवा सांधेदुखीचा त्रास असतो त्यांनी डिंक नक्की खावा, तो आरोग्यासाठी खूप चांगला.
बरोबर.
त्यानंतर आहे आपल्याकडे गुळ बुंदी लाडू. हा गुळात बनवलेला बुंदीचा लाडू आहे. हा लाडू कोकणात फार प्रसिद्ध आहे आणि जसा तुम्ही मोतीचूर लाडू खाता तसाच हा लाडू, फक्त हा कुरकुरीत आहे आणि हा गुळात बनवलेला आहे.
अच्छा.
ही कोकणातली खूप वेगळी स्पेशालिटी आणि एक सणावाराला बनवला जाणारा पदार्थ आहे. हा सुद्धा सगळ्यांना एक म्हणजे चांगला आवडणारा पदार्थ आहे इथे दादरमध्ये आमच्याकडचा. हा शिंगाड्याचा लाडू आहे. ह्याच्यामध्ये कॅल्शियम खूप असतं आणि हा उपवासाला सुद्धा चालतो. तर हा सुद्धा एक चांगला प्रकार आहे आमच्याकडे. हा सुद्धा साजूक तुपात बनलेला आहे. नंतर आहे मेथीचा लाडू. हा खरं तर आपण असं म्हणतो की कोणाला आवडत नाही, पण हा सगळ्यात टॉप सेलिंग आयटम आहे माझ्या दुकानातला. मला रोजच्या रोज लाडू रिफिल करावेच लागतात आणि मी जेवढे मागवते तेवढे रोजच्या रोज माझे लाडू संपतात. माझ्याकडे सगळंच स्टॉक आउट होऊन जातं मेथीसाठी. तर हा सुद्धा गुळातला लाडू आहे आणि हा डायबिटीससाठी सुद्धा चालू शकतो खाण्यासाठी, तर तोही एक ऑप्शन आहे. हा गुळ पापडी लाडू आहे. गुळ पापडीची वडी तुम्ही खाल्ली असेल तर ती वडी थोडीशी कडक असते, पण हा खूप मऊ आणि साजूक तुपात बनवलेला सुंदर लाडू आहे.
हो, कडक असते. हो.
टेस्ट एकदम सेम, फक्त हा मऊ आहे आणि तुपातला असल्यामुळे छान टेस्ट येते. नंतर आपल्याकडे आहे सप्तधान्याचा लाडू. 7 प्रकारचे धान्य आहेत त्याच्यामध्ये. गहू, तांदूळ, चणा डाळ, उडीद डाळ, राजगिरा, नाचणी आहे याच्यामध्ये आणि मुगडाळ आहे. 7 प्रकारचे धान्य आहे त्या लाडूमध्ये. हा लहान मुलांसाठी खूप चांगला लाडू आहे, कारण हा प्रोटीन एनरिच्ड लाडू आहे. लहान मुलं शक्यतो लाडू खात नाहीत, तर या लाडूमध्ये आपण मुद्दामून साखर घातलेली आहे, कारण गुळामध्ये एक लाडू म्हणजे गुळातला लाडू असेल तर धान्याचा एक रफ टेस्ट आपल्याला येते धान्याची, तर ती टेस्ट यामध्ये येत नाही. साखरेमध्ये तो छान गोड लागतो, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो. तर हा एक सुंदर प्रकार आहे लाडूचा. आपल्याकडे आहे गुळ बेसन लाडू. गुळातला बेसनाचा लाडू हा एक वेगळा प्रकार आहे, पण हा सुद्धा एक छान आहे. म्हणजे तुम्ही याची चव नक्की घ्यावी सगळ्यांनी, असं मी सजेस्ट करेन. दुसरा सगळ्यांचा फेवरेट आपला बेसनाचा लाडू आहे. हा बेसनाचा लाडू साजूक तुपात बनवलेला आहे, जसा आपण घरी बनवतो तसाच. हा सुद्धा एक चांगला प्रकार आहे आमच्याकडे. नंतर आहे सातूचा लाडू. सातूचा लाडू, सातू म्हणजे जव, त्याला इंग्लिशमध्ये बार्ली असं म्हणतात. हा लाडू डायजेशनसाठी खूप चांगला, पोटासाठी थंड लाडू आहे. हा खाल्ल्याने आपल्या डायजेशनचा काही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह व्हायला नक्की मदत होते. हा रवा बेसन लाडू आहे पाकातला.
हा आपण जसा नेहमी घरी बनवतो तसाच लाडू आहे, काही वेगळा प्रकार नाही.
ओके, संपलेले दिसत आहेत आता.
रवा नारळ, रवा नारळ हा सगळ्यांचा आवडीचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये ओलं खोबरं, आपला पाक जसा आपण बनवतो रवा भाजून, त्या पद्धतीने हा बनवलेला आहे. आणि हा आपण
अच्छा, हे तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये बनवता का?
हो, हे आम्ही कमी क्वांटिटीमध्ये बनवतो कारण हे पाकातले लाडू आहेत, हे फार दिवस नाही टिकत, त्यामुळे आम्ही हे रोजच्या रोज फ्रेश बनवतो, जेवढे लागतात तेवढेच बनवतो.
अच्छा, ओके, बरोबर, टिकत नाहीत म्हणून कमी दिसत आहेत. अच्छा,
हा रवा गुलकंद हा लाडू आहे. हा एक खूप वेगळा प्रकार आहे, ह्याच्यामध्ये गुलकंदाचा फ्लेवर घातलेला आहे. खूप छान आणि असा मधुर चव आहे या लाडूची, तर तुम्ही नक्की हा सुद्धा ट्राय करावा इथे. हा आहे राजभोग लाडू. हा सुद्धा आमचा एक सिग्नेचर प्रोडक्ट म्हणू शकतो आम्ही याला, कारण याच्यामध्ये हा खूप ताकदीचा लाडू आहे. याच्यामध्ये कणिक, खसखस, डिंक, ड्रायफ्रुट्स आहे, गूळ आहे, तीळ आहे. तर हा पण एक खूप चांगला लाडू आहे. हा लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. असा हा राजभोग लाडू. चुरमा लाडू. चुरमा लाडू हा 16 सोमवारचे उपवास सोडताना खाल्ला जातो. तर हा एक चुरमा लाडू आहे आपल्याकडे. हा आहे हिरव्या मुगाचा लाडू. सालासकट जी चिलटी डाळ असते त्यापासून बनवलेला आहे. हा सुद्धा एक पौष्टिक लाडू आहे आणि हा तुम्ही पेशंटला वगैरे सुद्धा देऊ शकता, म्हणजे पचायला सुद्धा हलका आहे, थंड लाडू आहे, त्यामुळे हा चांगला लाडू आहे. हा आहे मुगाचा लाडू, जो आपण पिवळ्या डाळीपासून बनवतो, जो आपण घरी बनवतो त्या तशाच पद्धतीने बनवलेला आहे. हिरव्या मुगाचा एक वेगळा प्रकार म्हणजे सालासकटच्या डाळीपासून बनवलेला आहे.
ओके.
हा आहे ज्वारीचा लाडू. याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, ज्वारीचं पीठ आहे आणि गूळ आहे. हा सुद्धा कमी गोड लाडू आहे. आपण म्हणतो की हे मिलेटचं वर्ष आहे, तर हा एक मिलेटचा प्रकार आहे ज्वारी, आणि हा सुद्धा चांगला आहे. म्हणजे तुम्ही एका भाकरीऐवजी एक लाडू जरी खाल्लात तरी तुमचं मिलेट कन्झम्पशन खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. त्यानंतर अजून एक मिलेटचा प्रकार आहे आपल्याकडे बाजरी. तर हा बाजरीचा लाडू आहे. याच्यामध्ये बडीशेप आहे, तीळ आहेत, बाजरीचं पीठ आणि गूळ आहे. हा सुद्धा कमी गोड लाडू आहे. ज्याला मिलेट्स खायचे आहेत, म्हणजे ग्लुटन फ्री ज्यांना खायचे आहे ते हे लाडू कंझ्युम करू शकतात. हा आहे ड्रायफ्रूट लाडू. हा उपवासासाठी चालतो. याच्यात क्रश केलेले ड्रायफ्रुट्स आहेत आणि खजुराचा बेस आहे. याच्यात गुळ साखर काहीच नाहीये, त्यामुळे आपण याला एक प्रकारे शुगर फ्री लाडू म्हणू शकतो. हा आहे डाएट लाडू. याच्यामध्ये आहेत ओट्स, सोयाबीन आहेत, कमी प्रमाणात गूळ आहे, तूप आहे आणि खजूर आहे. याला आपण लो कॅलरी लाडू म्हणू शकतो, कारण याच्यामध्ये कमी प्रमाणात तूप आहे, कमी गोड आहे आणि ओट्स आणि सोयाबीन आहेत, त्यामुळे याच्यात सुद्धा प्रोटीन्स आहे. हा आहे तांदळाचा लाडू. तांदळाचा लाडू ही गोव्याची एक खासियत आहे. उकडा तांदूळ भाजून त्याच्यामध्ये पोहे, काजू आणि पिठी साखर घालून बनवला जातो. याच्यात पण पोह्याचा एक क्रंच खूप छान येतो, त्यामुळे हा सुद्धा एक सुंदर लाडू आहे. हा आहे साबुदाण्याचा लाडू. हा सुद्धा उपवासाला चालतो. तर याच्यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ आणि पिठी साखर म्हणजे साबुदाणा भाजून हा लाडू बनवलेला आहे. तर हा एक उपवासाला आमच्याकडे मेन तर 6 पदार्थ आहेत म्हणजे चालणारे. ते म्हणजे डिंक आहे, शिंगाडा आहे, शेंगदाण्याचा लाडू आहे. मी आता दाखवेन तुम्हाला. हा बघा, हा शेंगदाण्याचा लाडू आहे. हा सुद्धा उपवासाला चालतो. जसं आपण घरी बनवतो त्याच पद्धतीने कूट करून गुळ घालून आपण बनवलेला आहे.
हा आहे नाचणी लाडू. हा चॉकलेट लाडू म्हणून फार प्रसिद्ध आहे आमच्याकडे, कारण लहान मुलं चॉकलेट लाडू म्हणून नाचणीचा लाडू खातात. आणि आपण हा साखरेमध्ये लहान मुलांसाठीच बनवलेला आहे. तो भाजल्यानंतर त्याला साखरेत ब्लेंड केल्यावर छान सॉफ्ट लागतो आणि मुलं आवडीने खातात. हा आहे आपला आईवाचा लाडू. हा सुद्धा उपवासाला चालतो. तर हे आपल्याला रोजच्या रोज फ्रेश बनवावे लागतात. हे पाठदुखी, कंबरदुखीसाठी चांगले किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर बाळंतिणीला हे लाडू दिले जातात. हे पण खूप चांगले लाडू बाळंतिणीसाठी. आपल्याकडे 16 लाडूंसाठी सुद्धा एक छान बॉक्स आहे. हा ट्रॅव्हल फ्रेंडली बॉक्स आहे. तुम्ही याच्यामध्ये एक एक लाडू ठेवून कुठेही कुरिअर करू शकता. दुसरी गोष्ट, हा गिफ्टिंगसाठी पण छान आहे, सुंदर त्याचं प्रिंट आहे, तुम्ही हाही वापरू शकता. तुम्हाला रोजचा म्हणजे रोज जसं तुम्ही घेऊन जाता त्यासाठी जर तुम्हाला हवं असेल तर आपल्याकडे 6 लाडूचा बॉक्स आहे, 4 लाडूंसाठी एक बॉक्स आहे. तुम्हाला प्रसाद म्हणून कुठे वाटायचा असेल तर एक लाडवाचा किंवा काही समारंभ, लग्न समारंभांना तुम्हाला एक गिफ्टमध्ये एक लाडू आणि बाकी काही वस्तू द्यायची असेल तर एकचा बॉक्स आहे. आपल्याकडे असाच सेम 2 लाडूचा सुद्धा बॉक्स आहे. आणि अजून छान आणि स्टर्डी असा ट्रॅव्हल फ्रेंडली 25 लाडूचा सुद्धा बॉक्स आहे. याच्यामध्ये मस्तपैकी 25 प्रकारचे खाचे आहेत. एकदम स्टर्डी बॉक्स आहे, तुम्ही याला डायरेक्ट सुद्धा कुरिअरसाठी वापरू शकता.
या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू आहेत. हे लाडू आपल्याला या ठिकाणी नगावर मिळतील. प्रत्येकाची प्राइस रेंज या ठिकाणी दिलेली आहे.
नमस्कार.
या ठिकाणी आपल्या सबस्क्रायबर भेटलेले आहेत. आपलं नाव सांगता?
मी संगीता बोरसे, मी दोहा कतारला असते, पण मी आपले रेग्युलर ब्लॉग्स बघत असते यूट्यूबला.
Thank you. आणि आत्ता आपण या शॉपमध्ये रेग्युलर येता?
हो, मी जेव्हापासून म्हणजे ते त्यांनी दादरला ओपनिंग झालेलं ना तेव्हापासून मी त्यांचे.
अच्छा, आपला अनुभव कसा आहे इथला?
खूप छान लाडू असतात अगदी, म्हणजे खरं घरच्या म्हणजे टेस्टसारखे साजूक तुपातले. आणि हे मी डिंकाचे नेहमी घेऊन जाते बऱ्याच बरेच दिवस होते.
अच्छा, म्हणजे आपला अनुभव खूप चांगला आहे.
हो हो.
धन्यवाद.
हायजीन प्रॅक्टिससाठी आपण ही तांब्याची भांडी आठवड्यातनं दोनदा धुतो, कारण कसं आहे, तांब किती नाही म्हटलं तरी वातावरणाने काळं पडतं, त्याला धुवून स्वच्छ करणं हे आपलं काम आहे, कारण लाडू तुपातले असतात, त्याचेही डाग पडतात. तर त्यासाठी सुद्धा आपण हायजीन प्रॅक्टिस म्हणून ही भांडी आपण आठवड्यातनं दोनदा व्यवस्थित धुवून घेतो आणि मग आपण त्याला रिफिल करतो.
Thank you madam. Video shoot करण्यासाठी एक छान असं आपण कॉपरेट केलं. धन्यवाद.
Thank you.
मी सुद्धा या ठिकाणी लाडू घेतले. लाडूची चव म्हणाल तर अप्रतिम आहे. व्हिडिओ मात्र शूट केला नाही. बाप्पासाठी, सणासुदीसाठी, शुभ कार्यासाठी, त्याचबरोबर लहान मुलांसाठी जे डाएट फॉलो करतात त्यांच्यासाठी पौष्टिक असे लाडू आपण नक्कीच या ठिकाणी घेऊ शकता. नक्कीच आपण या शॉपला व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.